करवीर निवासिनी अंबाबाईचा रथोत्सव उत्साहात साजरा. प्रतिवर्षाप्रमाणे याही वर्षी चैत्र महिन्यात होणाऱ्या ज्योतिबा यात्रेच्या दुसऱ्या दिवशी करवीर निवासिनी श्री अंबाबाईचा रथोत्सव रविवारी रात्री 9 वाजता मान्यवरांच्या हस्ते फुलांनी सजवलेल्या रथाचं पूजन करून नगर प्रदक्षिणेला सुरुवात झाली. महाद्वार रोड, गुजरी भवानी मंडप, मिरजकर तिकटी, विनखामी गणेश मंदिर या मार्गे रथोत्सव निघाला. रथोत्सवाच्या मार्गावर आकर्षक रांगोळी, फुलांच्या पायघड्या व नेत्रदीपक लाइटिंग, पारंपरिक वाद्य, ढोल ताशा पथक व राज्यभरातील आलेल्या भक्तांच्या अलोट गर्दीत रथोत्सव मार्ग फुलून गेला होता. सर्व जाती धर्माचे लोक अंबाबाईचा रथोत्सवात सहभागी झाले होते. रथोत्सव मार्गावर विविध ठिकाणी प्रसाद वाटप करण्यात येत होता. प्रतिनिधी श्रीनिवास काटवे.